लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहर आणि परिसरात सोनसाखळी चोरट्यांचा सुळसुळाट झालेला आहे. या घटना रोखण्यासाठी पोलिसांना अपयश येत असल्यानं त्याचा फटका कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अंमलदारांच्या पत्नीला बसलेला आहे. panchvati पोलीस ठाण्यात कार्यरत अंमलदार दीपक नाईक यांच्या पत्नी हेमा नाईक यांच्या गळ्यातील सुमारे 60 हजारांची सोनसाखळी दुचाकीवरून आलेल्या दोघांनी ओरबाडून पळ काढल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात लुटमारीचा गुन्हा दाखल झालेला आहे. हिरावाडी येथील शक्तीनगर या रहिवासी भागात ही घटना घडलेली आहे. पोलीस कर्मचारी दीपक नाईक यांच्या पत्नी हेमा नाईक यांच्या फिर्यादीनुसार गुरुवारी सायंकाळी 6 वाजच्या सुमारास त्या पायी जात होत्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी हेमा यांना रस्त्यात अडवून त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपयांची सोनसाखळी ओरबाडून ते पसार झालेले आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.